Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आम आदमी पार्टी रायगड जिल्हा जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे व पनवेल महानगरपालिका जिल्हा जिल्हाध्यक्षा वैशाली कोळीच्या माध्यमातून नवीन पनवेल अंबामाता मैदानात ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात आला. ध्वजारोहण कार्यक्रमात दरम्यान महाराष्ट्र कार्याध्यक्ष अजित फाटके यांचे स्वागत पनवेल जिल्हाध्यक्ष वैशाली कोळी यांनी केले, तर महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राजक्ता देशमुख यांचे स्वागत जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे यांनी केले. अनेक मान्यवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. आम आदमी पार्टी अनेक ठिकाणच्या नागरिकांचा पक्षप्रवेश यामध्ये करण्यात आला. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात आम आदमी पार्टीचे नेतृत्व वैशालीताई कोळी यांनी घेतल्यापासून महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी आम आदमी पार्टीत पक्षप्रवेश करत आहेत. अनेक महिला पुरुषांचा प्रवेश झाल्यानंतर मान्यवरांचे मार्गदर्शन व रॅली ही पनवेल शहरामध्ये काढण्यात आली.
वंदे आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
भारत माता की, भारत माता की जय।
वंदे वंदे।
मातरम। आम आदमी पार्टी विजय असो।
भारत माता की। वंदे भारत माता की।
मातरम। जय। साहब आगे बढ़ो।
तुम्हारे साथ है।
बोलो साहब आगे। हम तुम्हारे साथ हैं।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे।
मी वैशाली कोळी, महानगरपालिका अध्यक्ष. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना पहिली शुभेच्छा. आणि आज काय आमचा आम आदमी पार्टीचा जो पक्षप्रवेश वगैरे झालेला आहे, त्याच्यामध्ये समजलं आहे की आमची पण सत्ता आणि आमचा पण स्वराज्य झालेला आहे. आणि आज पक्षप्रवेशाने आणि लोकांमध्ये जो बदल केला आहे, त्या बदलमुळे खूप फरक पडला आहे. आणि जसा आज देश स्वतंत्र झाला आहे, तसं आज आम्ही समजू शकतो आज आम आदमी पार्टी महानगरपालिकेमध्ये स्वतंत्र झाली आहे. आणि खूप पक्षप्रवेश आणि खूप लोकांचा जल्लोष बघून आज आम्हाला नक्की कळत आहे की आम्ही वर्षभराच्या काळामध्ये खूप काय कामं करू शकतो आणि आमचा पक्ष परत त्या नियमाने जसं दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये पण महाराष्ट्रामध्ये पण आणि पनवेलमध्ये बदल घडून येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन या निमित्ताने आम आदमी पार्टीचा पक्षप्रवेश आणि हा ध्वजवंदनाचा जो कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सर्व भारतीय जनतेला, सर्व लोकांना, बंधू भगिनींना आम आदमी पार्टीतर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी आम आदमी पार्टीतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की जे कोट्यावधी लोकांच्या त्याग, संघर्ष आणि बलिदान यातून मिळालेली ही जी लोकशाही आहे, ती जतन करण्याचं, जोपासण्याचं पवित्र कार्य आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि पूर्वी आपण म्हणायचो की देशासाठी मरण पत्करलं पाहिजे, तर आज या ठिकाणी आपल्याला असं म्हणायची वेळ आली आहे की देशासाठी आपण जगलं पाहिजे. आणि म्हणून सुदैवाची आणि दुर्दैवाची दोन्ही गोष्टी आज आहेत. सुदैवाची गोष्ट म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन, लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करत आहोत आणि हा उत्सव टिकवण्यासाठी खऱ्या अर्थाने काम करण्याची गरज या ठिकाणी भारतामध्ये आज तयार झालेली आहे. आणि याच दिवशी हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की आपण या सगळे सगळे मिळून आपण या लोकशाहीचं जतन करू आणि जोपासना करू. धन्यवाद. की आम आदमी पार्टीने सध्या आम्ही संघटनात्मक पातळीवर काम करत आहोत. प्रत्येक जिल्हा, महानगर युनिट स्ट्रॉंग करणं, अगदी बूथ पातळीपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांची बांधणी करणं, हे कार्य आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आणि अर्थातच हे सगळं कार्य करतोय ते निवडणूक आठवड्यासमोरच ठेवून आणि येणाऱ्या काळातील सर्व निवडणुका महाराष्ट्रातील आम आदमी पार्टी पूर्ण ताकदीने करणार आहेत, हा विश्वास या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्यांनाही देतो आणि सर्व लोकांनाही देतो. इथून पुढे येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्हाला अगदी हिरिरीने आणि पूर्ण जोशाने निवडणूक जिंकण्यासाठीच आम्ही या ठिकाणी उतरणार आहोत, हा विश्वास मी सगळ्यांना देतो.
मराठा आरक्षण
की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि या ठिकाणी आम्ही तसं पाठिंब्याचं पत्रही मनोज जरांगे पाटलांना दिलं आहे. आणि सर्वच घटकांना ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे, जी सामाजिक परिस्थिती, आर्थिक विषमता तयार झाली आहे आणि ग्रामीण भागात प्रामुख्याने शहरी भागातही हा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून आरक्षणाच्या माध्यमातून जे सुटणारे प्रश्न असतील ते या शासनाने चालढकल न करता त्वरितपणे अगदी करण्यासारख्या मागण्या आहेत, अशा काही अवास्तव मागण्या नाहीत आणि फक्त चालढकल न करता जे मराठा समाजाने प्रश्न उचलले आहेत त्या सर्व मागण्यांना आमचा आम आदमी पक्षाचा संपूर्ण आणि पाठिंबा आहे. आणि अगदी आम्ही पूर्वी ती भूमिका जाहीर केली आहे, आजही करतो आणि उद्याही करत राहणार की आमचा पूर्ण पाठिंबा त्या भूमिकेला आहे.
नमस्कार, डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे, रायगड जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज 26 जानेवारी रोजी पनवेल महानगरपालिका क्षेत्र व रायगड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपण ध्वजवंदनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये उरण, पनवेल व महानगरपालिका क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या पार्टीमध्ये आज प्रवेश घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिका व रायगड जिल्ह्यात या ठिकाणी पार्टी नक्कीच आपलं राजकीय खातं पण ओपन करेल आणि एक चांगल्या प्रकारची प्रगती लवकर त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. कारण लोकांना पर्याय म्हणून आम आदमी पार्टी या ठिकाणी सक्षमपणे काम करत आहे आणि आपण घराघरात जाऊन म्हणजे आपला जो पार्टीचा संदेश आहे हा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लवकरच चांगल्या प्रकारचं आयोजन नियोजन आपल्याला आम आदमी पार्टीच्या माध्यमातून दिसेल. धन्यवाद. सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेब, आपणाला दोन त्या पुरस्काराचे मेन आपले सहकारी मानकरी म्हणून आपण प्रत्येक वेळा
फाउंडेशनच्या माध्यमातून गेले 7 वर्ष आपण विविध उपक्रम राबवत आहोत. अनेक वर्ल्ड रेकॉर्ड आपले या ठिकाणी झालेले आहेत आणि आजही खालापूर तालुका तहसीलच्या वतीने आणि नगर परिषदेच्या वतीने मिळालेला पुरस्कार माझे सहकारी त्या ठिकाणी घेतील, कारण मी आज पक्षाला पहिलं प्राधान्य दिलेलं आहे आणि सहकारी माझे जे सदस्य आहेत आमचे जे आहे ते अतिशय जोमाने काम करतात आणि भविष्यात राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी एकाच माध्यमातून चालवताना मी कुठल्याही प्रकारची यामध्ये मिक्सिंग होईल अशी चुकी करणार नाही आणि समाजकारण वेगळं असेल, राजकारण वेगळं असेल आणि भविष्यात दोन्ही ठिकाणी सक्षमपणे काम करायचा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि पाठिंब्याने प्रयत्न असेल अशी ग्वाही देतो.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख, आम आदमी पार्टी महाराष्ट्राची प्रदेश सचिव. आज आपण 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त जे साजरा आहे आज आम आदमी पार्टी महाराष्ट्र इकडे पनवेलमध्ये आम्ही सगळे साजरा करत होतो. तर याचं उद्दिष्ट हे की आपण पुन्हा एकदा एक प्रण घेतोय, एक समाज म्हणून, एक राष्ट्र म्हणून, एक राज्य म्हणून एक प्रण घेतोय की संविधानचे सगळे नियम, सगळे आपल्याला जे अधिकार मिळालेले आहे, सगळे तत्व आणि जे मूल मिळालेले आहे त्याला आपण खऱ्या रूपाने जनतेच्या मध्ये प्रजासत्ता रुजण्याचा प्रयत्न आपण सातत्याने केला पाहिजे. त्या दिशेने आपण सगळ्या लोकांचा मी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.